मी जयवंत आवटे कुंडल. कथेचं नाव आहे जाणती. सदाच लग्न होऊन 2 महिने झालतं तरी बिचार मारुतीच्या देवळात झोपत होत. गावात हर प्रकारची देवळं होती, तितक्याच प्रकारचे माणसं होती. ज्यांचा एकाच बायको विश्वास आहे ते रामाच्या देवळात झोपायचे आणि ज्यांचा एकापेक्षा जास्त बायको विश्वास आहे ते कृष्णाच्या देवळात झोपायचे आणि ज्यांचा लग्नावरच विश्वास नाही, क्या बात आहे यार, ती मात्र मारुतीच्या देवळात झोपायची. सदाचा लग्नावर विश्वास होता, आपल्या बायको विश्वास होता, तरी मारुतीच्या देवळात झोपायचं. का तर सदाचा दोस्त नाग्या ती मारुतीच्या देवळात झोपायचो. अहो सदा आणि नाग्या दोघे जिगरी दोस्त. दोस्ती म्हणजे काय कळायच्या आधीपासून दोघं दोस्त होते. पुन्हा कळायला लागल्यावर सदाचा नाविलाज झाला. अहो नाग्या होतच तेवढं आगाव. बारकं होतं तेव्हा कुलकर्ण्यांच्या जेवणाचं निमंत्रण नव्हतं तरी जेवाय गेलं. आम्रखंड दोन्ही हातानं खाल्ला आणि त्याच हातानं बोंबलत गावभर फिरलं, बामणाच्यात गुळमाट झुंका केलाय म्हणून. ह्या नाग्याला पिक्चर बघायचा लय नाद. पिक्चर बघणार आणि गावातल्या बायकांची आणि माणसांची नावं अगदी तशीच ठेवणार. आता हम आपके है कोण पिक्चर बघून आलं आणि मशीगत दिसणाऱ्या माळ्याच्या मंगीला माधुरी दीक्षित म्हणायला लागले. पार्टनर पिक्चर बघून आलं आणि कोळ्याच्या काळ्या कमळीला कॅटरीना कैफ म्हणायला लागलं. अमिताभ बच्चनचा पिक्चर बघून आलं आणि घरी गेलं. आई म्हणली नाग्या रॉकेल घेऊन ये. ही कॅन घेऊन रॉकेल आणाय गेलं. लांबडीच्या लांबडी लाईन, ही एकटंच उन्हात उभा राहिलं होतं. सगळी म्हणले नाग्या लाईनीत ये, नाग्या लाईनीत ये. नाग्या म्हणतंय कस, हम जहाँ होते हम जहाँ खडे होते वही से लाईन सुरू होते. लाईन सुरू होऊन बंद झाली तरी नाग्याला नंबर आला नाही. नाग्या हातात झालं, निराश झालं, कॅन तिथंच विकला आणि पिक्चरला गेलं. असलं नाग्या आज पिक्चर बघून कुणा संग तर चळका मारून पहाटेचं 5ला मारुतीच्या देवळात झोपायला. तर शामू बंडगर देवळाच्या तोंडाला झोपलं होतं आणि ते गालात हसत होतं. का तर ते काल नामानाच्या सुनाला नदी उचलू लागलो होतो आणि ती सून त्याच्या स्वप्नात आलती, त्यामुळे ती झोपत असं करत होत. नाग्या म्हणलं आयला काय खोळं बिळे झालंय का काय म्हणून असं आत बघितलं तर लग्नातले नवे खट ट्रक घेऊन सदा झोपल्याला बघितलं आणि हिची तळ पाहिजे मस्तकालाच गेली. म्हणला लग्न होऊन 2 महिने झालेत, बायको संग साधा बोलला नाही, लग्न झालंय तरी देवळात झोपतोय, मी ह्याला रोज उठवून घालवतो, आज जरा लेट झालो, हे याला उठा येत नव्हतं का, असं म्हणून शामू बंडगरच्या नरड्यावर पाय देऊन आत गेलं. शामू बंडगरला वाटलं नामानाच्या सुनानंच आपल्या नरड्यावर पाय दिला, म्हणून वहिनी चुकलं वहिनी चुकलं म्हणून नाग्याचा पाय धरायला लागला. नाग्यानं पाय झिंजाडला, आत गेला, सदाला 2 लाता गाठल्या पण सदा केव्हाच निघून गेलत. आणि पाटाचा गारटा पडलाय म्हणून गणू आबान रग घेतली होती. सदा आपला अंधाराचा फायदा घेऊन घराकडे निघालेला. अहो लग्न होऊन 2 महिने झालेत, बायको संग साधं बोललं नाही, लग्न झालंय तरी देवळात झोपतंय म्हटल्यावर माणूस एक नावं ठेवतंय हो. म्हणून आपला अंधाराचा फायदा घेऊन घराकडे निघालं होतं. तर रघु आपा स्वतःच्या घरापुढं कमरो हात ठेवून उभा राहिला होता आणि तिची बायको इकडे भांडी घासत होती.
रघुआपाला कमरो हात ठेवायचा लय नाद. पंढरपूरचं होतो आणि पांडुरंगाच्या वानावर गेलतो पण गुणाव गेलं नव्हतं. दिसल तिची माप काढायची. यानं ओळखलं आपल्याला काहीतरी म्हणणार आहे म्हणून बघून न बघितलं गत करत निघालं. तर रघुआपा म्हणला सदा. सदानं वळून मागं बघितलं आणि रघुआपाच्या बायकोला म्हणला, वहिनी गड्याच्या आवाजात हाक मारली काय, नटरंग बघून आलाय काय? नाही नाही म्हणला, मी मारली. म्हणला आप्पा हाय सावी, मग किमान दात हसला असता तर दात तर दिसला असत. म्हणला मला एक सांग, तुला बायको पसंत आहे का? सदानं रघुआपाच्या बायकोकडे बघितलं आणि म्हणला नको, हाय तिच्या संग बोलायचं होईना आणि हिला नेऊन काय करू. अरे म्हणला तुझी तुझी. म्हणला हाय की का? मग म्हणला देवळात का झोपतोयस? अहो म्हणला घर लहान आहे, घर बांधायचं आहे म्हणून देवळात झोपतोय. रघुआपा म्हणला लागा मनात आणला असतंस तर ताजमहाल बांधला असतास, लग्न करताना पत्रिका बघितली होतीस का? सदा म्हणला नाही हो. मग म्हणला असंच व्हायचं, माझं लग्न झालं, जन्मवेळ चुकली होती तरी मी पत्रिका बघितली. सदा म्हणला आप्पा तुमची जन्मवेळ चुकलेली नाही, तुम्ही चुकीच्या वेळी झाला मला. रघुआप्पा म्हणला लागा लाज वाटते का रे, लग्न होऊन 2 महिने झालं, बायको संग साधा बोलला नाही सण आमची मापं काढतोय सुई. सदा खजील झाला, म्हणला खरंच आहे, कशाला आपण गावाची मापं काढायची, साधा आपण बायको संग बोललो सुद्धा नाही. काय नाही म्हणला आज बायको संग बोलायचंच असं म्हणून घरापर्यंत आला. येवाना उजाडलं होतं, दारात मसन रेडा बांधलेली होती, पाण्याचा हौद होता, आंघोळीसाठी पाण्याची बारडी भरून घेतली. आता म्हणला बायकोला हाक मारावी आणि पाठीला साबण लावायला लावावं आणि बसावं गुलू गुलू बोलत. पण सरळ बायकोला हाक मारण्यात काय अर्थ नाही म्हणून म्हणला आय जरा पाठीला साबण लावा ये ग. त्याला वाटलं आई म्हणाल पोरी जाग जरा लेकराच्या पाठीला साबण लाव, म्हणून ही लाजून उभा राहील. तर आई का सुटा खाऊनच आली. बरं आली ते आली, ह्याच्याकडे येईल का नाही, म्हशीकडे गेली आणि म्हस घासायचा असला मोठा धोंडा घेऊन आली आणि सदाचं मुंडकं धरलं आणि खसा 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 पाठ घासायला लागली. अहो ससा सोलल्यागत पाठ सोलली. हुशार पाठ घासली घासली आणि त्या रक्ताळलेल्या धोंड्याकडे बघितलं आणि म्हणले अरे सदा मी म्हस घासायचा धोंडा घेतलाय की. म्हणला तुला बुंबलून सांगत होतो, तुझं ध्यान कुठं आहे? होय रे म्हटलं, म्हातारपणामुळे नजारच कमी आलं, म्हस घासायच्या धोंड्यानं पाठ निघते म्हटली. थांब म्हणले रेडा घासायचा मोठा घेऊन येते. सदाच्या आईनं धोंडा तिथंच टाकला. सदा म्हणला काय नाही आज बायको संग बोलायचंच म्हणून आत आला. आई आता इकडे भाजी नीट करत होती, बायको तिकडे चुलीवर स्वयंपाक करत होती. जुन्या पद्धतीचा आरसा लावते तसा आरसा लावला होता आणि ह्यो आरशात बघून असा भांग पाडायला लागला आणि याला आरशात आपल्या बायकोचा चेहरा दिसला. अहो निखाऱ्याच्या उजेडात ती अधिकच देखणी दिसत होती. तो डोळं भरून असा आरशात बघायला लागला आणि बायकोच्या लक्षात आलं सदा आपल्याकडे आरशातनं बघतोय. ती हसली, ती हसली तसं ही लाजलं. म्हणला काय नाही आता बोलायचंच म्हणून म्हणला <laughs> चा झाला का? आई म्हणली तुझं का डोळं फुटली तुम्ही, 12 खोल्याचं घर असलं का विचारतोय सारा रा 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 रा. म्हणला नाग्या म्हणतंय तीच खरं. पिक्चर मधल्या गत आपल्या आयुष्यात कधीच गंमत येणार नाही. पिक्चर मधला नट लग्न झालं की बायकोचा हात हातात घेतो आणि मळ्यातनं गाणी म्हणत पळतो. आपण बी आपल्या बायकोचा हात हातात घ्यावा आणि मळ्यातनं गाणी म्हणत पळावं. पुन्हा म्हणला नकोच, आपल्या मळ्यातली कुत्री नाहीत शानी, फोडून काढतेली. मग म्हणला करावं काय, बायको संग बोलावं कसं? नाग्या म्हणताय तीच खरं. पिक्चर मधला नट लग्न झालं की शर्टाची बटणं तोडतो आणि देतो लांब फेकून आणि बायकोला म्हणतो माझ्या शर्टाची बटणं काय झाली. मग बायको येते सुई घेऊन, लावते त्याच्या शर्टाला बटणं, बसतात दोघं जण गुलू गुलू बोलत. आपण बी असंच करायचं, नाही ठेवायचे बटणं. म्हणला गेला खुरपा आणलं, करा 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 करा, कापली, दिली लांब फेकून, आत गेला आणि म्हणला आय माझ्या शर्टाची बटणं काय झाली? आई म्हणली उक्ती घेतल्यावर असंच होयाच. जा म्हणली तवर ती लावते तोपर्यंत म्हशीला आणि रेड्याला पाणी दाव. बाहेर गेला, 2 बारड्या भरून घेतल्या, म्हशी पुढे एक ठेवली, रेड्या पुढे एक ठेवली, दोघं मचा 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 पाणी प्यायला लागली. उशीर त्या रेड्याकडे बघितलं आणि म्हणलं आईला माणसाच्या जन्माला जाण्याऐवजी त्या रेड्याच्या जन्माला गेलो असतो बरं झालं असतं, निदान त्या म्हशीकडे बघून हमराई तर गावला असता. असा विचार करून आत आला. बायको शर्टाला बटणं लावते तोपर्यंत पॅन्ट घालावी म्हणून पॅन्ट घालाय गेला तर पॅन्टला बटणं कुठं आहेत? आईला म्हणलं अगं आई माझी पॅन्टाची बटणं काय झाली? आई म्हणली अरे सदा घरात बटणं हाय तिवी म्हणून पॅन्टची काढली आणि शर्टाला लावली. अग मग मी पॅन्ट घालू कशी? पेंडीच्या पोत्याला सुतळे की म्हणजे बांध, कोण आत बघतोय? सदा कसा तर नटून तटून गावात आला तर नाग्यात उभा होता. नाग्या म्हणला बायको संग बोललास का? म्हणला मलाच कळना कसं बोलायचं. लगा म्हणला तुला कळाय पाहिजे. म्हणला बाण एवढं हे केलंय. सदा म्हणला लगा बाचं नाव घेतोयस, बाण तुला जन्म दिलाय. सदा म्हणला बाण तुला जन्म दिलाय म्हणल्यावर नाग्या म्हणला कुणीतरी कुणाला तरी जन्म देतोच की, आता मला जन्म दिलाय आणि तुला काही युट्यूबवरनं डाउनलोड केलाय मी म्हणला. बायको संग बोलाय सोडून असलं नाटकं करतोयस मी म्हणला. म्हणला मलाच कळना काय बोलायचं. मला माझं लग्न होईना, आपण लग्न झालेल्याला विचारायचो बायको संग पहिल्यांदा कधी कुठं काय बोललास. तेवढ्यात बराच वेळ थांबली. आन्या खवीस आला, म्हणले अनिलराव तुम्ही बायको संग पहिल्यांदा कधी कुठं काय बोलला सांगता का? आन्या खवीस म्हणला मी बायको संग पहिल्यांदा कधी कुठं काय बोललो तुम्हाला सविस्तर सांगतो, पण मला आधी सांगा कुणाच्या बायको संग?
अरे म्हणले तुझ्या तुझ्या अरे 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 म्हणला कशाला तो डागाळ्याला भूतकाळ काढताय म्हटलं. लग्नाच्या पहिल्या रात्री तिला म्हणलं समज मी मेलो तर तुझं कसं होईल? तर मला म्हणली मी खुळी होईन. कुठल्या बी नवऱ्याला बरं वाटेल की हो. म्हणलं तू नक्की टक्के खुळी होशील? तर म्हणले होय. म्हणजे तू दुसरं लग्न करणार नाहीस तर? तसं काय नाही म्हणली, खोळी काय बी करू शकते. अरे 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 तुझं तूच काय तर कर. म्हणला काय नाही. आता म्हणला मी मारुतीला नवसच बोलणार आहे, बायकोची माझी भेट घडवून आण, तुला 5 नारळाचं तोरण बांध. नाग्या म्हणला खोळायस काय काय? स्वतःच्या शिफ्टीला आग लावून गावाच्या बायका भेटवायच त्यानं मागच बंद केलंय म्हटलं. आता तुझं तुलाच काय तर करायला लागेल. म्हणला काय करू सांग. म्हणला मी येतो संध्याकाळी तुझ्या आईला गावाला घाली होती. सदा म्हणला गाव गावाला जाईल पण आई गावाला जाणार नाही. म्हणला मी आहे की एवढं पिक्चर बघतोय, नाटकं बघतोय. संध्याकाळी 6ला गेला, सदाच्या हुमऱ्यावर बसली होती, पाया पडला आणि म्हणला नमस्कार करतो काकू. नाग्याच्या डोक्यावर नाथ फिरवत सदाच्या आई म्हणली नाग्या सदाचं लग्न झाल्यापासून इकडं फिरकायचाच बंद झालास. नाग्या म्हणला काकू महात्मा गांधीजींनी म्हणलंय दोस्ताचं लग्न झालं की पुन्हा त्याच्या घराकडं फिरकायचं नाही. नाग्याच्या आई म्हणली, सदाच्या आई म्हणली महात्मा गांधीजींनी हे बी म्हणलंय बी. म्हणलं तुला खरं सांगू का, मीच म्हणलंय. या देशात गांधीजींनी म्हणलंय म्हणल्याशिवाय कुणाला खरंच वाटत नाही म्हटलं. नाग्याच्या डोक्यावर हात फिरवत सदाची आई म्हणली नाग्या सदाचं लग्न झालं, आता तुझं लग्न झालं म्हणजे मी मराय मोकळी झाली. नाग्या म्हणला प्रयत्न चालू आहेत, तुला लय दिवस जगायला लावत नाही म्हणला, पण तू खुडं कोंबडीगत घरात काय करतेस, हेच एक जरा गावाशिवाय फिरून होय रे म्हटलं. लय दिवस झालं जाईन जाईन म्हणते, पण ही मस आहे की माझ्याशिवाय धारच देत नाही. म्हणले काय तर प्रयत्न कर, मार्ग काढ. म्हणले एक आयडिया आहे. म्हणले काय, तू धार काढणार असेल तर मी गावाला जात. नाग्या म्हणला काढतो. म्हणले अशी तशी काढाय नाही. म्हणजे मग तिला बाईची सवय साडी निसून काढायची. नाग्या म्हणला आता नेसायचंच आहे तर तुझं बट्यार नेसत नाही, वहिनीचा शालू नेसतो. साडी नेसली, अंधार पडलेला, हातात डिचकी घेऊन अप्सर आलीच्या धर्तीवर ठुमकत चालायला लागलं. मध्येच थांबलं, मागं वळून म्हटलं काकू म्हशीला रडकाय सवय नाही नको, नाही मला का असं तोंड घालायला लावशील. अंधार पडलेला ही पहिल्यांदा साडी नेसलं होतं, म्हशीच्या मागं गेलं, कासात हात घालाय गेलं, म्हशीनं अशी एक बॅकिक दिली ती उचलून शेणात पडली. दुसरी बॅकिक दुसऱ्या गाला पांडाव ती जाऊन सदाच्या आईनं आतनं कडी गाठली. तेवढ्यात सदा आला. सदानं बघितलं तर घराच दार बंद, ही ह्याच्या बायकोची साडी नेसलंय. आईला म्हणला नाग्यानं जोरात काम केलं, आई गावाला गेली, आता ही जी जरा गंमतच करूया म्हणून वाकलेल्या नाग्याकडे आलं आणि तो नाग्या असा हाताचं साडीचं शेण काढत होता वाकून. तेवढ्यात सदा मागणं दबक्या पावलानं दबक्या पावलानं दबक्या पावलानं आला आणि वाकलेल्या नाग्याच्या पाठीवर हात टाकला. नाग्याला वाटलं म्हसच सुटली.
आणि हौदाच्या पलीकडे उडी मारून पळालं. सदा म्हणला आईला 2 महिन्यात पहिल्यांदा बोलायची संधी गावली होती आणि खोळ्यागत पळाय का लागल्या, म्हणून सदा त्याच्या मागं पळायला लागलं. नाग्या गुडघ्याच्या वर साडी घेऊन पळत होतं. आईला म्हणला जातीला लाडना तर घालायचा, वारा पिऊन उंडारणाऱ्या वासराचा कासरा धरावा, तसं पळणाऱ्या नाग्याचा पदर धरला. नाग्या गरा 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 फिरलं, साडी तथच टाकून पळाल. सदाच्या ध्यानात सुद्धा नव्हतं साडीच्या आत नाग्या असत, आणि नाग्याच्या मनात सुद्धा नव्हतं आपलं चौकात वस्त्राहरण होईल. सदानं काय झालंय ते ओळखलं, 2 घास खाल्लं, आवळकट घेतली आणि देवळात आला. गणू आबा, शामू बंडगर, रघु आप्पा सगळी बसलेली होती. तेवढ्यात जाऊन बसला. तेवढ्यात नाग्या आला. नाग्यास तोंड असलं सुजलं होतं, हनुमान कोण ओळखत नव्हतं. जाऊन नेमका दिव्याखाली बसला. शामू बंडगर म्हणला तोंडाला काय झालंय रे? तसा सदा म्हणला मऊ नाग्या म्हणला मऊ चावलंय. तर सदा हसला, म्हणला लाज वाटते का? लग्न होऊन 2 महिने झालं, बायको संग साधा बोलला नाही, आम्ही प्रयत्न करतोय ना आम्हाला हसतोय सुई. शामू बंडगर म्हणला हे बायको संग अजून बोलला नाही मी. नाग्या म्हणला सगळ्या गावाला माहित आहे आणि तुम्हाला माहित नाही मी. शामू बंडगर म्हणला बायको संग आयुष्यभर वरमान करून बोलायचं असलं तर काय केलं पाहिजे? नाग्या म्हणला बायको संग आयुष्यभर वरमान करून बोलायचं असलं तर बायको किमान आपल्यापेक्षा एका फुटानं उंची पाहिजे. शामू बंडगर म्हणला चोख आपला अनुभव आहे, लग्न झाल्या झाल्या बायकोच्या कानाखाली आवाज काढायचा, first impression is the last impression. Nagya म्हणला आपला अनुभव आपला अनुभव आहे म्हणताय, मग तुम्ही का तेवढा झोपताय? म्हणला अनुभव आपला आहे पण मार खाणारी पार्टी आपणच आहे म्हटला. नाग्या म्हणला काय पिक्चर पिक्चर बघता का नाही? द्यायची बायको नदीत ढकलून आणि मगरीनं खाल्ली म्हणायचं, शासन 2 लाख रुपये देत. शामू बंडगर म्हणला काय उपयोग नाही, जात मगरीला खाऊन येईल आणि शासनाला मला 50-50 हजार द्यायला लागतील. एवढ्यात सदा म्हणला अरे प्रत्येक गोष्टीत विनोद, ज्याला राहिलं 2 खोल्याचं घर नाही त्याच्या व्यथा तुम्हाला कधी समजणार, जो बायकोशी 2 शब्द बोलू शकत नाही त्याच्या वेदना तुम्हाला कधी समजणार. असं म्हणून बाहेर कट्ट्यावर बसला. थोडा वेळ कोणीच काही बोललं नाही. त्याच्या खांद्यावरती हात पडला. नाग्या होता. नाग्या म्हणला अरे सदा तुझ्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंग आम्ही हसण्यावर घेतोय म्हणून तुला दुःख होणं साहजिक आहे, पण हे हसणं निवळ वरवरचं वास्तव खूप वेगळं आहे. अरे समाज प्रबोधनाच्या गप्पा मारणारे लोक जेव्हा एअर कंडिशनमध्ये बसून गरिबीची व्याख्या करू लागतात, आपले बंगले टुमदार बांधून दुसऱ्याच्या दारिद्र्याचा बाजार मांडतात, मंदिर मस्जिद चर्चला लाखो रुपयाच्या देणग्या देऊन गरिबाच्या झोपडीकडे तुच्छतेने पाहतात, त्यावेळेला सामान्याला पोट धरून हसण्यापलीकडे काय करता येऊ शकतं? हे हसणं म्हणजे गरिबाला अधिक गरीब करू पाहणाऱ्या व्यवस्थेला नाकारणं आणि आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवणाऱ्या मुलापेक्षा आपल्या आईसाठी देवळात झोपणाऱ्या सदाला स्वीकारणं आहे. तुझ्या वेदनेवर घातलेली फुंकर म्हणजे विनोद आहे. दोघांनी एकमेकाला कडकडून मिठ्या मारल्या. पाणावलेल्या डोळ्यानं दोघांचा चेहरा स्पष्ट झालं आणि सदा आपल्या घराकडे झोपायला निघाला. सदाच्या बायकोनं रोजच्या प्रमाणे जेवण आवरले, दिवा उशाला अंथरुणाला डोकं टेकलं. दिव्याच्या उजेडात ती अधिकच देखणी दिसत होती. तिला सदाची याद आली. इतक्या दार वाजलं, टकटक.
तिनं कयास केला आपला धनीच असला पाहिजे. ती उठली. एवढ्यात सासू म्हणली कोण आहे? सदा ग बाहेरनं कचरता आवाज आला. ती म्हणली पोरी बघ लेकरला पाणी पाहिजे असेल. तिनं पदर सावरला, तांबे हातात घेतला, वर फुलपात्र ठेवलं, बंद दरवाजाजवळ गेली. थरथर त्या हातानं कडी काढली. बाहेर सदा उभा होता. पाणी तो कचरत्या आवाजात म्हणाला, हे घ्या. ती लाजली. तो काहीतरी बोलणार होता, इतक्यात सासून कूस बदलली. उद्या शेतावर ये जेवण घेऊन, असं म्हणून तो निघून गेला. तिनं कडी घातली, अंथरुणावर पडली. या अगोदर ती शेतावर गेली होती पण तेव्हा ती ओल्या हळदीची होती. उद्या ती एकटी जाणार होती, आपल्या पतीला भेटणार होती, धन्याला भेटणार होती, त्याच्याशी गोड गोड बोलणार होती, त्याला दोन घास खाऊ घालणार होती, त्याचं तोंड गोड करणार होती. या विचारानं ती लाजली. तिनं दिवा मालवला आणि अंधाराच्या हवाली झाली. रोजच्यापेक्षा लवकर सदानं हळी दिली. आयो मी शेतावर जातोय, तिला जेवण घेऊन लावून दे. सदा सदा म्हणून हाका मारल्या, पण सदा केव्हाच निघून गेला होता. सदाची आई म्हणली काय म्हणत होता का? तर म्हणली जेवण घेऊन यायला सांगितलंय. सदाची आई म्हणली अगं तू नवीन नवरी, एकटी दुकटी कशी जाणार, मीच जात. तिनं गुमान स्वयंपाकाला हात घातला. परत अंगठ्या धरून पीठ कालवू लागली. निखाऱ्याच्या उजेडात ती अधिकच देखणी दिसत होती. शेवटचा प्रयत्न म्हणून म्हणले आत्या मीच जाते. बर बया जा असं म्हणताच ती खुश झाली आणि जायला निघाली. इतक्यात सासू म्हणली हा बघ. सासूच्या काळजानं तिनं मागं बघितलं आणि सासू म्हणले ऊन मी म्हणताय, कालपासून आबाळ बी निघायला लागलंय, आलाच पाऊस तर घडीभर थांब तिथं. बरं म्हणून ती घराबाहेर पडली. आता ती गावच्या रस्त्यानं चालू लागली. गावातल्या बायका तिला जवळ बोलवू लागल्या, तिच्या रूपाचं कौतुक करू लागल्या. एक दोन बायकांचं राबता हात तिच्या गालावरून फिरलं, पण तिचं लक्ष तिकडं नव्हतंच. तिला आपल्या पतीला भेटायचं होतं, धन्याला भेटायचं होतं. ती चालत चालत पुढं आली. इतक्यात पांदीजवळ आली. पांदीतनं वर आली. मेहनती करून वावरं तयार होती. पहिल्या पावसाची ओढ त्या शेतसरला लागली होती. इतक्यात पळत्या ढगाची सावली तिच्या अंगावर पडली. विस्कटलेले केस सावरी तिनं वर पाहिलं. गोवर्धन उचलणाऱ्या गवळ्याच्या सावळ्या पोरागत ते काळं ढग आपल्याकडे बघून हसतंय असं तिला वाटलं. ती पुन्हा पुढे चालू लागली. सरी सोडलेल्या वावरात बायका लगबगीने काहीतरी टोकत होत्या. सखूची देखणी सून पाहताच वाकल्या बायका कमरला हात लावून उभ्या राहिल्या. आणि तू शेताव कशी म्हणून विचारलं. तिने सांगितलं यांचं जेवण घेऊन आल्या. त्या बायकाने वर बघितलं, निळा आकाश आता काळा आभाळ होऊ लागलं होतं. आज पाऊस येणार हे त्या बायकाने ओळखलं. ती पुन्हा पुढे चालू लागली. ती चालत चालत सपराजवळ आली. तिला पाहताच सदानं सपराची वाट धरली. सदा सपरात शिरताना बघितलं आणि ती थबकली. तिच्या पायी जाड झाला, घसा कोरडा पडला, कानसले गरम झाली. तर आपल्या जमिनीशी एकरूप होऊन ती आता शिलकेनं चालू लागली. आता आभाळ गच्च भरून आलो. आता नाही तर कधीच नाही. या वेड्या आवेगानं ते काळं ढग टिचून भरलं होतं. सुकल्या ओठावरनं जी फिरवती सपरात शिरली. आज तिचा पती उभा होता, धनी उभा होता, ज्याला भेटायला ती अधीर झाली होती, तो कारभारी उभा होता. इतक्यात वाऱ्यानं उन्हाळ गती घेतली आणि पावसाची पहिली सर घेऊन तो सपरात शिरला. त्यांगी शहारली, पदर सावरायचा विसरली. वारात येऊ नये म्हणून त्यानं दार लावलं आणि आता पावसाचा संयम सुटला. धरतीला भेटायला सनाट्यानं धावला. भरून आलेला आभाळ बरसून बरसून मोकळं होत होतं. पाऊस पडत होता, जमीन भिजत होती. सृष्टी धर्माला निसर्ग जातीनं जागला होता. रपरपणाऱ्या पावसानं अवघी सृष्टी नाली. तापली शेतं गारठी झाली, सुकली पानं हिरवी झाली. यस्कारला सरडा कुंपणात शिरला. नाचणाऱ्या मोराने अडोसा धरला. रपरपणारा पाऊस हळूहळू कमी झाला.
अंगावर दैवार घेऊन झाड झाड तृप्त झालं. पाखराने अंग झाडली, कोकराने ओंडक्यावर उड्या घेतल्या. ओलीत सपार त्या शिवारात अंग नितळत उभा होत. भिजलं दार तिनं अदबीनं उघडलं आणि दवात भिजलेल्या गुलाबाच्या फुलासारखी खाली मान घालून ती घराच्या दिशेनं चालू लागली. तिच्या मनाचं हलकं फुलकं पीच झालं होतं. ती धन्य झाली होती. तिच्या पतीचं प्रेम तिला उमजलं होतं. एका कळीचं आज फुल झालं होतं. ओला वारा तिच्या अंगावरून गेला आणि सुगंधित झाला. निसर्गाशी एकरूप होऊन ती अंगी सुखावली होती. ती नांदती होतीच, आज जाणती ही झाली. ती नांदती होतीच.